कासेगाव ग्रामपंचायत कार्यालयाला मजुरांनी टाळे ठोकले. 119 मजुरांची मजुरी गेली 4 वर्षे लाल फितीत असून मस्टर गायब झालेल्या कासेगाव ग्रामपंचायत कार्यालयाला अखेर मजुरांनी टाळे ठोकले. रोजगार हमी योजनेच्या कामावर घाम गाळलेल्या 119 मजुरांची मजुरी गेली 4 वर्षे लाल फितीत सापडली आहे. या मजुरांनी त्यांच्या घामाचं दाम मिळण्यासाठी शासन दरबारी आजपर्यंत पायऱ्या झिजवल्या, मात्र त्यांच्या पदरी निराशा आली आहे. या मजुरांनी आज कासेगाव ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकून संताप व्यक्त केला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे कासेगाव शिवारात 2018मध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत नाला सरळीकरण यासह अन्य कामे झाली होती. या कामावर असलेल्या श्रमकाऱ्यांना त्यांच्या 18 जून 2020 रोजीच्या मस्टरची मजुरी आजपर्यंत मिळालेली नाही. त्या आठवड्यात 119 मजुरांनी काम केले होते, मात्र त्यांना त्या मस्टरचा पगार मिळाला नाही. तो मिळाला पाहिजे या मागणीसाठी गटविकास अधिकारी, पंचायत समिती दक्षिण सोलापूर, तहसीलदार दक्षिण सोलापूर यांच्याकडे वेळोवेळी अर्ज विनंत्या केल्या, तरीही या मजुरांच्या पदरी निराशा आली. या मजुरांनी जिल्हाधिकारी त्यांच्या लोकशाही दिनात ही त्यांची व्यथा मांडली. चौकशी झाली. या चौकशीतून एक भयानक सत्य पुढे आले आहे. या कष्टकऱ्यांनी केलेल्या कामाची नोंद पुस्तिका पंचायत समिती, तहसील कार्यालय आणि ग्रामपंचायत कासेगाव यांच्या दप्तरातून गायब झाली आहे. ते मस्टर मिळून येत नसल्याचे त्या कामगारांना कळवण्यात आले. त्यांनी केलेल्या कामाची नोंद पुस्तिका सर्वच कार्यालयातून नाहीशी होते. ही अचंबित करणारी बाब आहे. रोजगार हमी योजनेवर काम केलेल्या या 119 मजुरांचे वेतन त्यांना मिळाले पाहिजे अशी काही अधिकाऱ्यांची भूमिका असली तरी ते मस्टर उपलब्ध न होणे ही त्यातील समस्या असल्याचे सांगण्यात आले. या कष्टकऱ्यांच्या घामाचा दाम न मिळाल्याने उद्धव नरहरी जाधव, राजकुमार दशरथ वाडकर यांच्यासह अनेक श्रमकऱ्यांनी मिळून आज कासेगाव ग्रामपंचायतीला टाळे ठोकून संताप व्यक्त केला.
2020 साली आमच्या 119 मजुरांचे पगार अद्यापपर्यंत आम्ही कलेक्टर साहेब, तहसीलदार, प्रत्येक वरिष्ठ अधिकाऱ्यांना जे देखील न्याय मागितला, आम्हाला आत्तापर्यंत न्याय मिळत नाही. आणि शेवट टप्प्यात आम्ही उपोषण करायचं ठरवलं आहे, तर ह्या उपोषणाला आम्हाला संपूर्ण गावकऱ्यांनी पण सहकार्य करावं, आमच्या 119 मजुरांचा वेळेत न्याय मिळावा, हीच आमची कळकळीची विनंती आहे.